कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे मार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रवाशांची वाढती मागणी आणि गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं लोकमान्य टिळक टर्मिनल्स ते तिरुवनंतपुरम उत्तर दरम्यान वीस विशेष साप्ताहिक रेल्वे सेवा जाहीर केल्या आहेत. यामुळे मुंबईहून केरळला जाणाऱ्या आणि कोकणातून आपल्या गावी परतणाऱ्या हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. सणासुदीच्या काळात प्रवासादरम्यान होणारी गर्दी आणि तिकिटांसाठी होणारी धावपळ यामुळे अनेक प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो. ही गैरसोय टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या विशेष रेल्वेला कोकण आणि दक्षिण भारतातील अनेक महत्त्वाच्या स्थानकांवर थांबा देण्यात आला आहे. यामध्ये ठाणे, पनवेल, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, सावंतवाडी रोड या कोकणातील स्थानकांसह मडगाव, मंगळूर, कासारगोड, कन्नूर, कलिकट आणि कोल्लम या प्रमुख स्थानकांचा समावेश आहे. इतर काही महत्त्वाच्या स्थानकांवरही ट्रेन थांबणार आहे. प्रवाशांनी या विशेष सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे.